जेट इकडे साधं विमान, तिकडे जेट विमान. इथं साधं विमान गेलं, इकडे जेट विमान. एका वेळेस दोन.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 4 फेब्रुवारी 2025, मंगळवार आहे. आज मी पुण्यात आलेलो आहे आणि एका छोट्या बागेमध्ये व्हिडिओ काढतोय. स्टिक विसरलोय मी बरोबर घ्यायला, त्याच्यामुळे हातानेच फोटो काढतोय. तर आजच्या शेअर मार्केटमधलं विशेष म्हणजे बाजार सुरुवातीला वर जाण्याची शक्यता खूप मोठी आहे, कारण आपल्या ट्रम्प साहेबांनी कृपा केलेली आहे आणि एक कोलांटी उडी खाल्लेली आहे. <laughs> ही कोलांटी उडी म्हणजे कशी खाल्ली आहे की त्यांनी जे टेरिफ लागू केलेले होते 1 फेब्रुवारीपासनं, ते त्यांनी एक महिन्याकरता स्थगित केलेले आहे. त्याच्यामुळे परत मार्केटनी परत कोलांटी उडी खाल्लेली आहे. त्याच्यामुळे आपलं मार्केट हे रफली आत्ता वर जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर दुपारनंतर कदाचित परत ते करेक्शन येण्याची शक्यता मोठी आहे, कारण बरीचशी लोक सेल ऑन राईज ही टेक्निक वापरण्याची शक्यता खूप मोठी वाटते. तर त्याच्यामुळे सेल ऑन राईजला मोठी डिमांड येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे दुपारनंतर मार्केट कदाचित पडण्याची शक्यता आहे. काय हरकत नाही, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. मार्केट वर गेलं तर बघत राहायचं, मार्केट जर पडलं तर आपल्याला विकत घेण्याच्या संधी येतात का ते त्याच्यावर लक्ष ठेवायचं. तर ह्या दोन्ही पद्धतीत आपल्याला पुढं जायचं आहे. आपली स्ट्रॅटेजी तीच आहे, FMCG, consumption हे ॲड झालं आहे सेक्टर. FMCG आहे, कन्झम्पशन आहे. ही फुलं किती छान आहेत, हे बघ.
वाव, छान वास आहे. तर FMCG आहे, कन्झम्पशन आहे, IT तर आपण बघितलेलंच आहे. तर ह्याच्यातले शेअर्स विकत घेण्याच्या जर आवाक्यात आले तर नक्की विकत घ्या. काल बहुसंख्य आपल्या जणांनी लोकांनी मिड कॅप 50 हे विकत घेतलं असावं, ज्युनियर बीज विकत घेतलेलं असावं. तर हे जर विकत घेतलेले नसतील तर अजूनही विकत घ्या, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा किती फुलं आहेत, फुलंच फुलं आहेत. येत का नाही त्याच्यात? हा, आली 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 आली. <laughs> तर फुलांचे गुच्छच्या गुच्छ लागलेले तिथं. तर विकत घेतलेले नसतील तर विकत घ्या. ज्यांनी काहीच विकत घेतलेलं नसेल त्यांनी 40-50% आत्ता विकत घ्यायला हरकत नाही, कारण मार्केट वर जाण्याचे संकेत खूप आहेत. तर हे विकत घ्या. ज्यांनी आधी 40-50% घेतले असतील त्यांनी अजून 5-10% विकत घ्या. कन्झम्पशनचे शेअर्स निवडायला सुरुवात करा, FMCGचे शेअर्स निवडायला सुरुवात करा. निवडले असतील तर ते विकत घ्यायलाही सुरुवात करायला हरकत नाही आहे. FMCGची तर सुरुवात अगोदरच झालेली. कन्झम्पशन ITमधले शेअर्स निवडा. ITमधले शेअर्सही बऱ्यापैकी खाली आलेले आहेत, तर हेही घ्यायला हरकत नाही आहे, तर तेही विकत घ्या. हे एक छोटीशी बाग आहे, आमच्या शेजारीच आहे, छान वाटतं. जरी चारी बाजूनी बेडिंग असल्या तरी झाडी इतकी प्रचंड आहेत आमच्या गल्लीमध्ये, आमच्या आजूबाजूच्या गल्लीमध्ये, की इथली हवा खूपच छान असते. तर साधारणतः 65% आत्ता विकत घ्यायला काहीही हरकत नाही. 65%च्या पुढं काय करायचं ही स्ट्रॅटेजी आपण बघू. ज्यांनी 65%मध्ये ऑलरेडी विकत घेतलेलं आहे आणि ज्यांना अजूनही स्कोप आहे, म्हणजे साधारणतः त्यांनी विकत घेतलेल्या प्राईसच्या 5% जर का शेअर्स विकत घेतलेले शेअर्स 5%च्या खाली आलेले असतील तर त्यांनी अजूनही 5% ॲड करायला हरकत नाही. हे बघा, हे कुसुम वाटिका म्हणून लिहिलेलं आहे. छोटीशी बाग ही झाली आपली एक फेरी बागेला.
सोनं चांदी फक्त लक्ष ठेवा, विकत घेण्याची वेळ नाही, विकण्याची वेळ नाही. सोनं यावर्षीचा रिटर्न जे मी देणार म्हणलं <laughs> तो <laughs> आत्ता कदाचित लगेचच येईल असं वाटतंय. <laughs> म्हणजे 15% रिटर्न मी म्हणत होतो, तर 15% म्हणजे 75,000ला जर का आपण 15% कॅल्क्युलेट केले तर ते रफली 11,000 रुपये येत आहेत. आणि 82-83 पर्यंत MCX लेवलला, हे सगळे MCXचे भाव आहेत हे लक्षात ठेवा. MCXचे भाव हे तुम्हाला कुठं मिळतील तर मनी कंट्रोल नावाची जी वेबसाईट आहे किंवा त्यांचा ॲप आहे, त्या ॲपचा बराच फायदा होतो. तर त्याच्यावर तुम्हाला हे वरच्या पहिल्या लाईनीतच तुम्हाला बघायला मिळतील MCXचा भाव. तर माझ्या मते अजून एक महिन्याभरात, 2 महिन्यामध्ये सोनं चांदी, सोनं हे 15% रिटर्न नक्कीच देईल. त्यावेळेस आपण काय करायचं हे परत रिव्हाइज करू आणि ठरवू. ठीक आहे. चांदी अजूनही वर जायची आहे, अजून वेळ आहे चांदीला वर जायला, खूप वेळ आहे आणि खूप वर जाणार आहे. तर त्या दृष्टीने चांदीचा आत्ता काहीच विचार करायचा नाही. पडण्याची शक्यता मी म्हणलं होतं फेब्रुवारीच्या 10 तारखेपर्यंत मार्केट खाली येईल सोनं चांदीचं, पण आत्ताची ट्रम्पनी जे कोलांट्या उड्या मारतोय त्याच्यावेळेस सगळे घोटाळे होत आहेत. आणि काल जी कोलांटी उडी घातली आहे त्याच्यामध्ये डॉलर इंडेक्स वर गेल्यामुळे आपला रुपया पडलाय, आपलाच रुपया पडलेला आहे, जागतिक सगळे करन्सीज पडले डॉलरच्या तुलनेत. डॉलर मजबूत झाला आणि इतर सर्व करन्सीज पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपला रुपयाही पडलेला आहे. त्याच्यामुळे सोनं चांदी परत वर राहिलेली, कारण सोनं चांदी हे आंतरराष्ट्रीय मानकांनुसार ठरतं सगळे रेट्स. आणि इंटरनॅशनली रेट जरी स्थिर असले किंवा थोडेफार वाढलेले असले तरी आपला रुपया पडल्यामुळे ते खूप जास्ती प्रमाणात फरक पडतो. हा, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला सोनं चांदीकडे लक्ष ठेवायचं आहे. बाकी जर आपण पाहिलं तर ETF हे मी तुम्हाला सांगितलेच, मिड कॅप ETF, त्याच्यानंतर मिड कॅप 50 ETF.
मिड कॅप 50 ETF, त्याच्यानंतर निफ्टी बीजही थोडासा मला वाटतं खाली आलाय काल, बघू आज काय होतंय. त्याच्यानंतर ज्युनियर बीज खालीच आहे, खूप खाली नाहीये, थोडासा वर गेलाय पण ठीक आहे, तरी घेण्याच्या लेवलला आहे. कारण मी 735 ला घेण्याचा ऍडवाइस करत होतो, तो आता मला वाटतं 770 765 असा काहीतरी आहे. तर त्या दृष्टिकोनातनं तोही घ्यायला हरकत नाहीये. अजून स्मॉल कॅश 250 वरती फक्त लक्ष ठेवा. रोजचं जर का तुम्ही एकदा जरी भाव पाहिला तरी तुमच्या लक्षात येईल की तो भाव खाली वर कसा होतोय आणि आपल्याला घेण्याची वेळ कधी येऊ शकते हे साधारणतः लक्षात येऊ शकतं. तर त्या दृष्टिकोनातनही त्याच्यावरती लक्ष ठेवा. आणि बाकीचे शेअर निवडत राहा. निवडलेले शेअर पडले की विकत घ्या. विकत घेतलेल्या भावापेक्षा, सरासरी भावापेक्षा 5% अजून पडले, सरासरी नाही म्हणताय, शेवटचा तुम्ही जो विकत घेतलेला भाव आहे त्याच्यापेक्षा 5% अजून पडले तर अजूनही 10-15% विकत घ्या. ज्यांनी 65% विकत घेतलेले आहेत त्यांनी रफली 5-7% अजून विकत घ्यायला हरकत नाही. बाकी तुमच्यावर आहे. बरं, हे मी तुम्हाला शिकवण्याच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी सांगतोय, याच्यामध्ये कुठल्याही शेअर्सची मी रेकमेंडेशन करत नाही. ओके, कुठले शेअर्स घेऊ नका हे मात्र मी सांगितलेलं आहे, ते नक्की बघा. आणि हे शेअर्स तुम्ही विकत घेतले तर त्याचा उपभोग तुम्हाला घेता येईल याची शक्यता खूप कमी आहे, पण तुमची मुलं बाळं मात्र याची नक्की उपभोग घेऊ शकतील. त्या दृष्टीने तुमची तयारी असेल तर काही हरकत नाही, तेही विकत घ्या. <laughs> तर आता तुम्हाला पुण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मी नेऊन आणतो. आताही घराशेजारीच वाटिका आहे, इथं रेकॉर्ड करणंही सोपं आहे, शांत असतं. बाकीच्या ठिकाणी शांतता अशी मिळणार नाही, त्याच्यामुळे बरचसं रेकॉर्डिंग आपलं इथंच होण्याची शक्यता आहे. तर नीट लक्ष द्या. चला, हा अपलोड व्हायला मला कमीत कमी 1-1.5 तास लागणार आहे. आत्ता वाजतायत 9 वाजून गेलेत, पण अपलोड व्हायला मला माझ्या मते 10:30-11 होतील. तेही लक्षात आलं तर, कारण मार्केट चालू आहे त्याच्यामुळे सांगता येत नाही.
तर त्या दृष्टिकोनातनं आज, उद्या, परवा कायम आपण जे सांगितलेलं आहे. वाव, कसला मस्त पक्षी आहे खाली आहे बघा,
मोर पिसारा बघ त्याचा,
त्याचा पिसारा बघा, शेपटीचा गेला झाडावर आलाय, मोरासारखा पिसारा आहे त्याचा शेपटीचा.
मोरासारखा आहे.
दिसेल की नाही माहित नाही, खूपच बारीक पक्षी आहे.
ह्याच्यावर बसला इथे.
आता झाडात कुठे आहे?
हे काय इथे बसला.
हा, झाडात बसलाय तो, दिसणं थोडंसं कठीण आहे.
ये खाली, खाली ये,
खाली त्यांनी छान पिसारा फुलवलेला होता,
ये.
शेपटीचा पिसारा होता त्याचा. ह्या झाडावरती खालून दुसऱ्या फांदीवर बसलेला आहे, छोटी फांदी आहे. बर चला, लक्ष ठेवा शेअर मार्केटकडे आणि गुड डे. उद्या परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक नवीन सेक्टर ऍड केलेला आहे, लक्षात ठेवा. त्यातले शेअर शोधणं चालूच ठेवा. कन्झम्पशन, कारण आपल्या निर्मलाताईंनी आपल्याला मोठी सूट दिलेली आहे, ही लक्षात ठेवा.
परत चालू केली. चला म्हणाला.
आपल्याला 12 लाखापर्यंत इन्कम टॅक्स माफ केलेला आहे. तर त्याच्यामुळे जे पूर्वी टॅक्सेबल 12 लाखापर्यंत ज्यांचं इन्कम आहे, 10-12 लाखाची लोक किंवा अगदी 7 लाखापासून 12 लाख, ह्याच्यामध्ये 5 लाखाचा फरक आहे. तर ह्या 5 लाखांमध्ये ज्या इन्कम असलेली लोक आहेत त्यांच्या हातामध्ये वर्षाला जवळजवळ 60 ते 80 हजार रुपये खुळखुळणार आहेत. ते 60 ते 80 हजार रुपये ते स्वतःकडे ठेवतील याची शक्यता फार कमी आहे. ते खर्चच होणार आहेत. तर <laughs> ते खर्च होणार असल्या कारणाने 1 एप्रिल पासनं ही लोक सुसाट सुटतील आणि मला वाटतं एप्रिलमध्येच हे खरेदी करतील मोठमोठी. मोठमोठी म्हणजे 60 ते 80 हजारापर्यंतची वस्तू, किंवा आता खरेदी करायला माणूस सुटला की तो थोडंफार जास्ती खरेदी करतो. त्यामुळे असं धरायला हरकत नाही की 1 ते 2 लाखाची खरेदी ही एप्रिलपासून चालू होईल. आणि एप्रिलमध्ये मुहूर्तही येतात आपले, अक्षय तृतीया असते, चुकून माकून पाडवाही एप्रिलमध्ये असतो. तर त्या दृष्टिकोनातनं मोठी खरेदी होईल अशी आशा करायला हरकत नाही. खरेदी केली, मी हे का सांगतोय की खरेदी केली की कंपन्यांचा माल विक्री होतोय आणि विक्री झाली की कंपन्यांचा प्रॉफिट वाढतो, सेल्स वाढतो, प्रॉफिट वाढतो.
त्याच्यामुळे मग कंपन्यांचे शेअर्स प्रॉफिट वाढला की कंपन्यांचे शेअर्स वाढतात. हे एकमेकात अडकलेलं गणित आहे. आणि नुसतं एवढंच होईल अशी हे नाही आहे. म्हणजे निर्मलाताईंनी स्वतःच्या खिशातले 1 कोटी रुपये सोडलेले, 1 लाख कोटी रुपये कमी केलेले आहेत, सोडलेले आहेत याच्याकरता. तर त्यांचा फायदा तर होणारच आहे, कारण हे रोटेशनमध्ये जे पैसे फिरतील की एक माणूस खर्च करताना दुसऱ्याला पैसे देतो, तेच पैसे दुसऱ्याला फायद्यात गेल्यानंतर तो पुढं खर्च करतो, परत पुढचा माणूस खर्च करतो. तर 1 लाख कोटीचे हे 3.5-4 लाख कोटी रुपये होणार आहेत. आणि या 3.5-4 लाखां कोटींमधनं जी काही सेल उलाढाल वगैरे जी काही होणार आहे, ही उलाढालीमुळे सरकारचे परत 1 लाख कोटी जसे तसे वसूल होतील अशी आशा आहे. कारण 3.5 लाख कोटी रुपयाचा सेल तर ह्याच्यामधनंच होणार आहे. प्लस लोक अजून जे थोडंसं जास्ती खर्च करतील त्याच्यामुळे त्यांचे 1 लाख कोटी रुपये जे सोडलेले आहेत ते नक्की टॅक्सेसमधनं भरून निघतील. तर आपल्याला शेवटी हा शेअर्स वाढल्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे हे नक्की आहे. त्याच्यामुळे शेअर मार्केटकडे लक्ष ठेवा आणि शेअर्स घ्यायची ही वेळ हीच आहे, या वर्षीचीच आहे पहिले 3 महिने. कारण एकदा मार्केट वर गेलं की ते कॅचअप करणं शक्य नाही आहे. त्यामुळे तुमचे मॅक्झिमम पैसे आत्ता गुंतलेले पाहिजेत शेअर्समध्ये. तर आत्ता आपण साधारणतः 70% गुंतवायचं आपण ठेवतोय. ते ज्यांनी 65-70% गेले त्यांनी 75% करायला आत्ता हरकत नाही, जर पर्टिक्युलर शेअर्स खाली पडले तर. तर 65% 75% गुंतवून 25% ठेवून द्यायचे. जर चुकून माकून कुठल्या कारणास्तव, म्हणजे कुठे युद्ध झालं, कुठं मोठे संकट आली, महापूर आला किंवा भूकंप आला भला मोठा, तर शेअर मार्केट पडतं. त्याचा फायदा घेण्याकरता आपण आपले 25% राखून ठेवतोय. ठीक आहे मित्रांनो, बाय, गुड डे. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.